नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या दुसऱ्या म्हणजेच वृषभ राशीच्या या जून 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात नेहमीप्रमाणे सांगतो तसं हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती कशी आहे, कोणती दशा महादशा आपल्याला सुरू आहे त्यानुसार अनुभवायला मिळेल हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र आपल्याला निश्चित अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं एक व्यवस्थित असं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण जाणून घेणार आहोत या जून महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. चंद्राचं गोचर भ्रमण हे त्यासाठी फार महत्त्वाचं असतं आणि म्हणून त्याच्यानुसार तसेच शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण जाणणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. या जून महिन्याचा आपण जर विचार केला तर आपल्या पंचम या शुभस्थानाचा स्वामीग्रह बुध 6 जूनपर्यंत प्रथम, नंतर 22 जूनपर्यंत द्वितीय आणि शेवटी तृतीय स्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. म्हणजे 3 वेळा तो घर बदलतोय. याचा लाभ विद्यार्थ्यांना विद्या अभ्यासात योग्य निर्णय घेणं, मनासारखी शिक्षण संस्था निवडणं यासाठी उत्तम होईल. तर सरकारी कागदपत्र मिळवणं, सरकारी योजनांचा लाभ मिळवणं यासाठी सुद्धा आपल्या इतर मंडळींसाठी हा महिना शुभ राहील. रविग्रह सुद्धा पहिल्या पंधरवड्यात प्रथम स्थानात व त्यानंतर द्वितीय स्थानातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे जी मंडळी सरकारी क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना उत्तम लाभाच्या संधी कामाच्या ठिकाणी मिळताना दिसतील. तर कार्यक्षेत्राच्या अनुषंगाने मानसन्मान, पदप्रतिष्ठा आणि चांगल्या पदाची प्राप्ती ही योगसुद्धा जुळून येताना दिसत आहेत. मात्र विद्यार्थ्यांनी अभ्यासाच्या बाबतीमध्ये थोडा आळशीपणा मात्र कमी करायचा. मार्चमध्ये बदललेल्या शनिग्रहाची दृष्टी पंचम स्थानावरती पडते आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांमुळे थोडासा आळशीपणा वाढू शकतो. परंतु या महिन्यातील ग्रहयोग शुभकारक असल्यामुळे सध्या विद्या अभ्यासाच्या संदर्भात शुभयोग जुळून आलेले आहेत, याचा लाभ मात्र विद्यार्थ्यांनी अवश्य घ्यावा. ही लाभाची सूचना खास करून विद्यार्थ्यांसाठी आहे. दशमस्थानामध्ये आलेला राहू व चतुर्थ स्थानात आलेला केतू जमीन जुमला या संदर्भात व्यवहार सांभाळून करण्याची सूचना देतोय. असं असलं तरी या महिन्यात चतुर्थ स्थानात होणारी मंगळ केतूची युती ही घर बांधणीच्या जमीन खरेदीच्यासाठी उत्तम राहील, ज्याला आपण NA plot म्हणतो. तर जी मंडळी बांधकाम क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, विशेष करून जागेचे प्लॉटिंग संदर्भात काम करतात, म्हणजे जागेचं प्लॉटिंग करून त्याची विक्री करणं, त्यांना हा मंगळ आणि केतूचा ग्रहयोग शुभ व लाभदायक राहील.
नवीन जागा खरेदी करणे, जागेचे प्लॉटिंग करणं यासाठी. तर दशमस्थानात म्हणजेच कर्मस्थानात आलेला राहू व त्यावर पडणारी गुरु व मंगळ ग्रहाची दृष्टी नोकरदार मंडळींसाठी शुभ परिस्थिती निर्माण करेल. चांगल्या नोकरीच्या संधीसाठी, नोकरीतील बदल करण्यासाठी व नोकरीबरोबर स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी सुद्धा एक्स्ट्रा इन्कम मिळवण्यासाठी. त्यामुळेच ज्यांना नोकरी व व्यवसाय आणि दोन्ही ठिकाणी आपलं नशीब आजमायचं आहे त्यांनी या महिन्यात अवश्य त्या दृष्टीने आपले प्रयत्न करावेत, त्याचं प्लॅनिंग करावं आणि निर्णय घ्यावेत. या महिन्यामध्ये व्यावसायिक मंडळींना मंगळ, शनी, राहू, केतू आणि गुरु या ग्रहांची साथ उत्तम लाभणार आहे. विशेष करून ज्यांचा व्यवसाय मशिनरी, आधुनिक तंत्रज्ञान, कॉम्प्युटर, शेतीविषयक तंत्रज्ञान, शैक्षणिक साहित्य, वह्या पुस्तकं, स्टेशनरी, ट्रॅव्हल्स अँड टुरिझम, बांधकाम साहित्याची विक्री, शेती, मेडिकल, फार्मा, वाईन, रासायनिक खतं, पेस्टिसाईड, इलेक्ट्रॉनिक वस्तू, वाहन, गाड्यांचं गॅरेज, तर गाड्यांचे सुटे भाग, तेल, पेट्रोल या संदर्भामध्ये ज्यांचं कार्यक्षेत्र आहे, नोकरी आणि व्यवसायाच्या निमित्ताने त्या यांना या महिन्यात विशेष व्यवसाय वाढीचे लाभाचे योग तयार झालेले आहेत. त्यामुळे ज्यांना या व्यवसायामध्ये यायचं आहे त्यांनी सुद्धा अवश्य विचार आणि कृती करू शकता, निर्णय घेऊ शकता. तर जी मंडळी कायदा, gym training, accounting, share market, portfolio management अशा कोणत्याही क्षेत्रामध्ये सल्लागार म्हणून सर्व्हिस सेक्टरमध्ये कार्यरत आहेत त्यांना आपल्या व्यावसायिक वाढीसाठी काही नवीन निर्णय घ्यायचा आहे, त्यांनी अवश्य या महिन्यात त्याची सुरुवात करायला हरकत नाही. तर या सुरू असलेल्या कार्यक्षेत्रामध्ये, म्हणजे या क्षेत्रात त्यांचं कार्य आधी सुरू आहे, त्यांना त्यांच्या कार्यक्षेत्रात नवीन संधी या महिन्यात मिळू शकते, तेव्हा अवश्य संधीवर लक्ष ठेवा. शुक्र ग्रह आपल्या राशीचा स्वामीग्रह 29 जूनपर्यंत म्हणजे जवळजवळ महिन्याभरासाठी कुंडलीच्या 12व्या घरात राहणार आहे. याचा लाभ जी मंडळी परदेशाशी संबंधित कार्यात कार्यरत आहेत त्यांना उत्तम मिळताना दिसेल. एखाद्या आध्यात्मिक कार्यात सहभागी होण्यासाठी सुद्धा हा शुक्र उत्तम प्रतिसाद देईल. एक सुंदर लाईफ चेंजिंग आध्यात्मिक अनुभूती देणारा हा योग आपल्या राशीसाठी असणार आहे. ज्यांना मंत्रशास्त्र, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, हिलिंग, रेकी, मंत्र, ध्यानधारणा, साधना, उपासना अशा विषयाचा अभ्यास करायचा आहे त्यांनी या महिन्यात अवश्य त्यामध्ये भाग घ्यायला हरकत नाही. मात्र हा शुक्र ग्रहाचा योग अचानक खर्च मात्र वाढवणारा राहणार आहे, तेव्हा या महिन्यात खर्चाचं नियोजन करून चाला. उगाचच नको असलेल्या गोष्टींच्या खरेदीपासून मात्र स्वतःला थांबवा, सावध राहा. विवाह इच्छुक मंडळींना हा महिना जरा मिश्र स्वरूपाचा राहील. जोडीदाराचा शोध विशेष प्रयत्नाने घ्यावा लागेल. ज्यांचे विवाह झालेले आहेत अशा मंडळींनी आपल्या जोडीदाराबरोबरचा संवाद जो आहे तो साधताना थोडं सामंजस्याचा वापर करावा लागेल. उगाच वाद वाढवून चालणार नाही. तर ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनीसुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्याने या महिन्यात थोडंसं राहायचं आहे. उगाच धावपळ दगदग करायची नाही. आरोग्याचा विचार आपल्या राशीच्या इतर मंडळींसाठी करता ज्यांना ब्लड प्रेशर, हृदयविकार, पाठीच्या मणक्याचे आजार, डोळ्यांचे आजार आहेत त्यांनी विशेष काळजी घ्यायची आहे.
डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार वागायचं आहे. दुर्लक्ष आणि हलगर्जीपणा या विषयात तरी बिलकुल करू नका. तर मंडळी, आपल्याला सुद्धा अशाच पद्धतीने आपल्या वैयक्तिक कुंडलीचं सखोल, सूक्ष्म, सशुल्क असं मार्गदर्शन, वास्तूचं सुद्धा जर सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर आधी व्हॉट्सअप मेसेज करा की आम्हाला हे मार्गदर्शन घ्यायचं आहे. आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती पाठवू कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन, आणि त्यानंतर आपण आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करावी. हे मार्गदर्शन फोनवरूनच करत असल्यामुळे आपण देशातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून मार्गदर्शन सहज घेऊ शकता, अगदी घर बसल्या. त्यासाठी आमचा संपर्क नंबर जो आहे तो आहे 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा या महिन्यातला विचार केला तर आपल्या राशीसाठी banking, logistic, infra, oil, steel, त्याचप्रमाणे फार्मा आणि FMCG हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील. त्यामुळे अवश्य यातल्या चांगल्या स्क्रिप्ट शोधा, त्याचा व्यवस्थित मार्गदर्शन घ्या आणि इन्व्हेस्टमेंटचा विचार करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना मिश्र स्वरूपाचा राहणार आहे. मात्र नवीन स्क्रिप्ट अभ्यासण्यासाठी हा महिना उत्तम आहे. तेव्हा थोडंसं नवीन स्क्रिप्टवरती अभ्यास वाढवायला हरकत नाही. नवीन डीमॅट अकाउंट सुरूसुद्धा या महिन्यात करायला हरकत नाही. तर मंडळी, ही होती आपल्या जून महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती आणि परिस्थिती. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात परंतु महत्त्वाचं दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला आपल्याला अजून सोपं जाईल. महिन्याचे जे पहिले 6 दिवस आहे, म्हणजे जून महिन्यातले पहिले 6 दिवस 1 ते 6 जून उत्तम लाभ, शुभ परिणाम वाढवणारे आणि देणारे राहतील. आर्थिक उत्पन्न चांगलं राहील तर गुंतवणूक करण्यासाठी हे दिवस उत्तम राहतील. राजकीय व सरकारी वरिष्ठ अधिकारी अशा लोकांशी नवीन संबंध वाढवायला सुद्धा उत्तम. थांबून राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी ही वेळ शुभ असेल. तर अचानक जवळपासच्या प्रवासाचे योग या काळात तयार होतील. भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदी विक्रीसाठी हे दिवस अनुकूल असतील. विद्यार्थ्यांना सुद्धा हे दिवस शुभ राहतील. त्याच्या पुढचे 7-8 जून आरोग्यावर जरा जास्त लक्ष द्यायचं आहे, वादावादीपासून थोडं लांब राहायचं आहे. 9, 10, 11 जून व्यावसायिक व विवाह इच्छुक मंडळींसाठी हे दिवस जरा उत्तम दिवस. नवीन गोष्टींची खरेदी, व्यावसायिक निर्णय घ्यायचे असतील, भांडवल गुंतवणूक असतील, दैनंदिन उत्पन्न वाढवण्यासाठीचे प्रयत्न करायचे असतील, कोर्ट कचेरीची कामं करायची असतील किंवा त्यातले निर्णय घ्यायचे असतील तर अवश्य या विषयाचा विचार या दिवसात करू शकता. या पुढचे दिवस म्हणजे 12-13 जून हे 2 दिवस थोडंसं मानसिक ताणतणावापासून स्वतःला लांब ठेवायचं आहे, आरोग्यावर लक्ष द्यायचं आहे, विशेष करून उष्णतेचे आणि पित्ताचे आजार या दिवसात जास्त सांभाळायचे.
14 ते 20 जून हे पुढचे 7 दिवस आपण करत असलेल्या कार्याला भाग्याची साथ उत्तम देणारे असतील. महत्त्वाची कामं, महत्त्वाचे निर्णय म्हणूनच आपण या काळामध्ये अवश्य प्लॅन करू शकता. त्यासाठीचं अनुकूल वातावरण राहणार आहे. आपल्या कुटुंबातील वडीलधारी मंडळी, मित्रपरिवार, सहकारी यांची साथ सोबत सुद्धा उत्तम मिळेल. एखादी धार्मिक यात्रा, धार्मिक कार्य, मांगलिक कार्य करण्यासाठी सुद्धा शुभ दिवस. नोकरदार मंडळींना विशेष शुभ दिवस असतील हे. 21-22 जून आरोग्य, व्यवहार, गुंतवणूक, नातेसंबंध थोडं सांभाळायचं ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये. या काळामध्ये आपल्या व्यवहारावर जरा अधिक लक्ष द्यायचं आहे. उगाच खर्च वाढणार नाहीत आणि म्हणून शांततेने निर्णय घ्यायचे, नाहीतर नुकसान होऊ शकतं. उधारी उसनवारी शक्यतो या दिवसात करायची नाहीत. आर्थिक व्यवहारात गरज असेल तरच करा, अदरवाईज थांबवा. 23 ते 30 जून हे पुढचे 8 दिवस आपल्यासाठी विशेष शुभ राहतील, आनंद देणारे राहतील. या काळामध्ये जुन्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना भेटण्याचा सुंदर योग जुळून येतो आहे. आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देणारे हे दिवस म्हणूनच आनंद निर्माण करतील. स्वतःच्या विषयामध्ये महत्त्वाचे निर्णय घेणं, व्यक्तिमत्व विकास, नवीन शिकणं, नवीन अभ्यास करणं, नवीन वाचन करणं यासाठी अनुकूल दिवस. मान सन्मान, पदप्रतिष्ठा, पद मिळवण्याची संधी मिळेल. कार्याची योग्य आखणी मात्र करून सुरुवात करण्यासाठी या दिवसामध्ये जराही थांबू नका. त्यामुळे काही नवीन विचार, नवीन निर्णय घेण्यासाठी ही उत्तम वेळ असेल. तर मंडळी, ही होती आपल्या जून महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याची माहिती. आता जाणून घेऊया या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्या राशीच्या मंडळींनी काय करायचं. तर या महिन्यामध्ये आपल्याला महालक्ष्मी अष्टक हे आजचं स्तोत्र जे आहे हे रोज 3 पाठ सुरू ठेवायचे आहेत. तर शुक्रवार, मंगळवार आणि पौर्णिमा या दिवशी महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 16 पाठ आवर्जून करा. म्हणजे ही होती आपल्या वृषभ राशीच्या जून महिन्यातल्या मासिक व दैनंदिन राशी भविष्याची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. अर्थात आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. म्हणजे आपल्याला सुद्धा विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा अप्रतिम ग्रंथ टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला आपल्याला मागवायचा असेल तर 151 रुपये फोन पे करा. तसेच मंडळी, शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी खास करून गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत आणि कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र ही सुद्धा आपल्याला माहिती घेऊन मागवायची असेल, ऑर्डर द्यायची असेल तर आधी माहिती घ्या, व्हाट्सअप करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो हे धूपदीप पात्र, ह्याचीसुद्धा माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेच, तर ती माहिती घ्या किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा हा वृषभ राशीसाठी असणारा जून महिना आपल्याला सुखसमृद्धीचा, भरभराटीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.